नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट सध्या आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि गेल्या अनेक दिवसापासून आपल्या राज्यातीलच नाही तर संपूर्ण देशभरातील शेतकरी जे आहेत ते आपल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि अशाच आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी आनंदाची बातमी सध्या समोर आली आहे. आणि ती म्हणजे की आपल्या देशातील आर्थिक दुर्बल लोकांना मदत करण्यासाठी सरकार जे आहे तर ते अनेक प्रकारच्या अनेक योजना राबवत असते. आणि त्यामुळे आजही आपल्या देशातील लोकसंख्या जी आहे तर त्या लोकसंख्येमध्ये शेतकरी जे आहेत तर ते मोठ्या संख्येने आहेत. आणि अशा शेतकऱ्यांना शेतीतून चांगलं उत्पन्न मिळत नाही आणि त्यामुळे अशा लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी भारत सरकारने 2018 साली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना जी आहे तर ती योजना जी आहे सुरू केली होती. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपल्या पात्र शेतकरी बांधवांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत जी आहे तर ती केली जात असते. आणि ही जी रक्कम आहे तर ती 2,000 रुपयांच्या 3 समान हप्त्यामध्ये एका वर्षामध्ये पाठवली जात असते. तर विशेष म्हणजे की अशा प्रकारे या योजनेचे आतापर्यंत आपल्या शेतकरी बांधवांना 18 हप्ते जे आहेत तर ते देण्यात आलेले आहेत. परंतु आता 18 हप्ता जो आहे देण्यात आला आहे, परंतु 18व्या हप्त्याला बरेचसे दिवस हे झालेले आहेत आणि त्यामुळे आपले शेतकरी बांधव जे आहेत तर ते आता 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना आनंदाची बातमी सध्या समोर आहे की जे शेतकरी 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये येत्या 10 दिवसामध्ये म्हणजेच की आज 14 फेब्रुवारी आहे आणि आता 10 दिवसानंतर 24 फेब्रुवारी आहे, तर या 24 फेब्रुवारी रोजी आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे पाठवण्यात येणार आहेत. आणि नेमका जो आपला 18वा हप्ता होता तो ऑक्टोबर 2024मध्ये जारी करण्यात आला होता आणि आता 19वा हप्ता जो आहे तो फेब्रुवारीमध्ये म्हणजेच की आता 24 फेब्रुवारीला आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. आणि मित्रांनो, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता आपल्या राज्यातील तसेच देशभरातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आणि ते म्हणजे की एक देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार 24 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच की येत्या 10 दिवसामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे आपल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जो आहे तो जारी करणार आहेत. आणि आपल्या देशातील तब्बल 13 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. परंतु काही शेतकऱ्यांना यावेळी हप्त्याचा लाभ घेता येणार नाही, कारण की या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही शेतकऱ्यांना आता विहित अटींचं पालन करणे पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. ज्या शेतकऱ्यांची KYC असेल किंवा लँड सीडिंग असेल किंवा बँक आधार सीडिंग असेल अशा प्रकारच्या ज्या काही अटी शर्ती निकष आहेत त्या निकष पूर्ण असणे गरजेचे आहे. तर ज्या ज्या निकष पूर्ण आहेत अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा जो आहे तो मिळणार आहे. आणि खास करून महत्त्वाचं म्हणजे की संस्थात्मक जमीन असणारे किंवा ज्या शेतकऱ्यांकडे संस्थाची जमीन असेल तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता ही मदत आहे तर ती मिळणार नाही. जर कोणी सरकारी कर्मचारी असेल, पेन्शनधारक असेल किंवा एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याला 10,000 रुपयापेक्षा जास्त जरी पेन्शन मिळत असेल तरीसुद्धा तो या योजनेचा लाभ हा घेऊ शकत नाही. त्यासोबत काही उच्च उत्पन्न असलेले व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंते, चार्टर्ड अकाउंटंट आणि आर्किटेक्ट यांसारखे उच्च उत्पन्न असलेले व्यावसायिकसुद्धा शेतीत गुंतले असले तरीसुद्धा ते या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. त्यासोबत जरी कोणी शेतकरी असेल परंतु ते उत्पन्नाचा कर म्हणजे आयकर भरणारे असतील तर ते सुद्धा या योजनेचा लाभार्थी होऊ शकणार नाहीत.
त्यासोबत काही शेतकऱ्यांनी चुकीची किंवा अपूर्ण माहिती देऊन नोंदणी केली आहे तर त्यांचे अर्जसुद्धा आता बाद होणार आहेत, त्यांनासुद्धा यादीतून काढून टाकण्यात येणार आहेत, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ आहे तो मिळणार नाही. त्यासोबत ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही त्या शेतकऱ्यांनासुद्धा eKYC करणे अनिवार्य आहे, त्यांनासुद्धा अजून जो हप्ता आहे तो मिळणार नाही. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये काही समस्या आहेत, ज्यांचा आधार खातं बँक खातं जे आहे ते आपल्या आधारशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनासुद्धा 19 हप्ता जो आहे तो येणार नाही. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे की जमिनीच्या नोंदीमध्ये जे काही तफावत असेल, म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदीमध्ये काही त्रुटी आढळल्या तर ते सुद्धा या योजनेच्या पात्रता अटी शर्ती पूर्ण करत नाहीत आणि त्यामुळे त्या लाभार्थ्याला सुद्धा या यादीतून काढून टाकलं जाऊ शकते. अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आहे. आणि या सर्व अटी शर्ती निकष जे शेतकरी पात्र असतील अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 24 फेब्रुवारी रोजी जो आहे आपला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ, ही माहिती, ही अपडेट नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.